जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री दास श्रीमान गट्टू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ अध्याय चौदा गुणत्रय विभाग योग श्लोक राजसी प्रलयम गत्वा कर्मसङ्गिषु जायते तथा प्रलीनस्तमसि मूढयोनिषु जायते वूम् गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना गुणत्रय विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना रजोगुण प्रबळ असताना ज्यांचा मृत्यू होतो त्यांचा पुनर्जन्म अशा कुटुंबात होतो जे इच्छेप्रमाणे चाललेले कृत्य करतात आणि त्यामुळे जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकतात तमोगुण प्राबल्य असताना जे मरतात ते कमी असलेले जन्म घेतात जसे की किंवा प्रतिकूल परिस्थितीत जन्माला येतात असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा रजोगुण किंवा तमोगुण प्रबळ असताना जे निघून जातात त्यांचा परिणाम स्पष्ट करत आहेत म्हणून आपले कर्तव्य पार पाडण्यात आळस टाळून करू नये अशा कृतींपासून दूर राहून आणि सात्विक आहाराचे सेवन करून सत्वगुण जोपासण्यासाठी आणि आत्माचे खरे ज्ञान प्राप्त करण्याचा प्रयत्न करूया शिवाय रजोगुण आणि तमोगुणाचे दमन करून सत्वगुण विकसित करण्यासाठी आणि या तीन गुणांच्या बंधनातून स्वतःला मुक्त करण्यासाठी आपण आपली सर्व कृती श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमद नारायण यांची सेवा म्हणून समर्पित करूया श्रीमद नारायण यांच्या हातातील साधने म्हणून काम करूया श्रीकृष्ण परमात्म्याच्या शिकवणींचे मनन करताना श्रीमद नारायण यांची प्राप्ती करण्याच्या उद्देशाने आपण आपल्या शरीराचा वापर करूया आपण श्रीमद नारायण यांना पूर्णपणे शरण जाऊ आणि श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया राजा प्रलयं गत्वा कर्मसङ्गिषुते तथा प्रसिषुते श्रीमद्भगवद्गीते च सम्पूर्णसा श्रीकृष्णपरमात्म्यानि अध्या अष्ट श्लोक सत्तर मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा ना, मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले ना, आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा करिष्ये वचनं तव श्रीमन्नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन रजसि प्रलयं गत्वा कर्मसङ्गिषु जायते तथा प्रलीनस्तमसि मूढयोनिषु जायते ओं रजसि प्रलयं गत्वा कर्मसङ्गिषु जायते तथा प्रलीनस्तमसि मूढयोनिषु जायते